यानंतरची बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये पावसाने पाठ फिरवलेली आहे, त्यामुळे भीषण पाणी टंचाई भेडसावतीये. कश्यपी धरणामधून गंगापूर धरणामध्ये पाण्याची आवक करण्यात आली. पोलीस बंदोबस्तामध्ये गंगापूर धरणामध्ये पाणी सोडलं गेलंय. स्थानिक शेतकरी गावकऱ्यांनी पाणी सोडण्यास विरोध केलेला होता. पाणी टंचाईसोबतच भूमिहीनांचे प्रश्न आणि इतर मागण्यांसंदर्भात स्थानिक शेतकरी आणि गावकऱ्यांनी पाणी सोडण्यास विरोध केला. मात्र कश्यपी धरण हे गंगापूर धरण समूहाचाच एक भाग आहे, त्यामुळे पोलीस बंदोबस्तात या ठिकाणी पाणी सोडण्यात येत आहे.
गंगापूर धरण समूहातीलच एक असलेल्या कश्यपी धरणातून गंगापूर धरणामध्ये पाणी हे सोडलं जाणार आहे. मात्र याला स्थानिक शेतकरी असतील किंवा गावकऱ्यांचा विरोध हा बघायला मिळतोय. आपण बघत आहोत खरं तर पोलीस बंदोबस्त देखील इथे दाखल झालेला आहे आणि पोलीस बंदोबस्तामध्ये हे पाणी जे आहे ते सोडलं हे जाणार आहेत. आपण जर बघितलं तर गंगापूर धरणातून तर नाशिक शहराला पाणीपुरवठा होत असतो, मात्र आता पावसाने पाठ फिरवलेली आहेत, धरण साठा देखील कमी झाला आहे, त्यामुळे कुठेतरी पाणी कपातीचं देखील संकट जे आहे ते नाशिककरांना ओढवण्याची शक्यता आहे. आणि त्यातच आता जर कश्यपी धरणातून गंगापूर धरणात पाणी सोडलं गेलं नाही तर मोठा पाणी प्रश्न उद्भवू शकतो. नक्की का विरोध आहे जाणून घेणार आहोत, हे गावकरी आहेत त्यांच्याशी बोलूया. दादा, तुमचा विरोध का नक्की?
या ठिकाणी आमच्या स्थानिक लोकांना जे काही शासनाचा जो काही करार झालेला आहे आमचा महापालिकेशी आणि इरिगेशनशी, तर तो करार अजून आतापर्यंत त्यांनी पूर्ण केलेला नाही. हे जे पाणी महापालिकेला पिण्यासाठी जातं आहे, परंतु श इथं स्थानिक शेतकऱ्यांचं काय? त्यांनी पूर्वी आमचे काही मुलं कामाला घ्यायचा विषय घेतला होता, परंतु फक्त साठ मुलं घेतलीत. कमीत कमी आम्ही तीनशे चारशे या ठिकाणी शेतकरी बाधित आहेत, तर त्यांचं उद्या काय, त्यांचं पुनर्वसन काय? दुसरी गोष्ट, आम्हाला इथं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवतो आहे. प्रत्येक वेळेस आम्ही या ठिकाणी संघर्ष करतो या यांच्याशी. कलेक्टर साहेबांशी दोन तीन मिटिंगा झालेल्या आहे आमच्या याच्यावर याच्या मागे, परंतु त्याला काय ठोस निर्णय होत नाही. कुठेतरी ना आमचा शासन पोलीस स्टेशनशी संघर्ष नाही झाला पाहिजे, याला कुठेतरी मधला मार्ग काढून शासनाने जे काही आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या. आमच्या मागण्या एकच आहेत की या ठिकाणी जे पुनर्वसन व्हायला पाहिजे शेतकऱ्यांचं, पूर्वी चार लोक गावचे लोक इथं बाधित झाले तर ते त्या लोकांचं पुनर्वसन व्हायला पाहिजे. त्यांचं देवरगावच्या ठिकाणी जे काही ते स्थलांतरित गाव झालेलं आहे त्यांचा फक्त गावठा त्या ठिकाणी त्यांना दिलेला आहे, परंतु तिथं आज कुठं घर नाही, कुठं काहीच नाही, पाण्याची व्यवस्था नाही. त्यानंतर आज इथं कश्यपी नगरच्या मशानभूमीचा प्रश्न आहे, तो मशानभूमी अक्षरशः आम्ही नदीत त्या ठिकाणी अंत्यविधी करतोय. तर ह्या काही सुविधा आहेत ह्या आमच्या व्हायला पाहिजे, ह्या आमच्या रास्त मागण्या आहेत. आणि ते शासनाने याच्याकडे लक्ष देऊन, आणि मी कलेक्टर साहेबांना पण विनंती करेल का प्रत्येक तुमच्याच अंगाशी हा विषय येतोय, कारण शासनाने जे आम्हाला प्रत्येक टायमाला तुमचं पत्र दाखवते, कलेक्टर साहेबांचा आदेश झाला पाणी सोडा, आमचं पाणी सोडायला विरोध नाही, परंतु जे काही आमच्या रास्त मागण्या आहे, जे काही आमचं हक्काचं पाणी असेल ते आम्हाला ठेवलं पाहिजे, एवढं ज्या ठिकाणी आमच्या मागण्या आहेत.
बरं, आता तुमचं नक्की म्हणणं काय की इथेच पाणी नाही आहे, पावसाने पाठ फिरलाय, काय नक्की म्हणणं शेतकरी?
तर आमचं असं म्हणणं का बा आमच्या जो स्थानिक कोठा आहे तीस टक्के असो पंचवीस टक्के असो हा आम्हाला ठेवण्यात यावा. आणि आमचे काही दोन चार दोनशे ल- शेतकरी असतील सातबारेवाले किंवा ते चारशे असतील तर त्यांचा प्रत्येकी एक माणूस खातेदाराचा घेण्यात यावा.
बरं,
सर कुठंतरी कोणत्याही विभागात नगरपालिका असो किंवा एरिगेशन असो, त्या त्यांनी ते आमचे माणसं जे भूमिहीन झालेले असे.
तर आता पोलीस बंदोबस्तात पाणी सोडलं जातंय, काय पुढची भूमिका असणार तुमची?
तर आता आमचं असं म्हणणं आहे का आता आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी एक आमचे ग्रामपंचायतींचे ठराव देऊन आणि आम्ही पुढं मार्ग काढू मग त्याला.
आम्ही कलेक्टर साहेबांना भेटणार आहे.
एकंदरीत आपण बघत आहोत की अशा विविध त्यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण होऊ शकल्या नाहीत आणि त्यामुळे त्यांचा विरोध जो आहे तो बघायला मिळतोय. जिल्हाधिकाऱ्यांची ते आता भेट घेऊन पुढे नक्की काय करायचं याबाबत, कसा तोडगा काढायचा याबाबत चर्चा करणार आहेत. कॅमेरामॅन विकीसह प्रांजल कुलकर्णी, N D T V Marathi, Kashyapi धरण.